तीर्थक्षेत्र पोहरादेवी ते धावंडा रस्त्याचे भूमिपूजन. दिनांक 16/3/2024 रोजी पोहरादेवी येथे मुख्यमंत्री ग्राम सडक योजना 2023-24 अंतर्गत तीर्थक्षेत्र पोहरादेवी ते धावंडा रस्ता अंदाजे किंमत 2 कोटी 24 लाख रुपये, पोहरादेवी ते सावडी अंदाजे किंमत 1 कोटी 74 लाख रुपयाचे दोन्ही कामाचे भूमिपूजन संपन्न झाले. यावेळी शुभहस्ते माननीय आमदार निलयभाऊ नाईक, विधान परिषद सदस्य, प्रमुख अतिथी भाजपा युवा नेता ॲडव्होकेट श्री गायक राजेंद्रजी पाटणे, प्रमुख उपस्थिती भाजप manora तालुका अध्यक्ष श्री ठाकूर सिंग चव्हाण, प्रमुख उपस्थिती श्रीमती स्वातीताई अजय पाटील, जिल्हा परिषद सदस्य वाशिम, सौ रेखाताई श्याम राठोड, पंचायत समिती सदस्य manora, सौ सागरताई प्रकाश जाधव, पंचायत समिती सदस्य manora, तीर्थक्षेत्र पोहरादेवी सरपंच श्री विनोद चंदूसिंग राठोड महाराज, महंत श्री कबीरदास महाराज, महंत श्री जितेंद्र महाराज, श्री अशोक चव्हाण, जिल्हा परिषद सदस्य, भाजपा वाशिम जिल्हा उपाध्यक्ष श्री विजय अनंतकुमार पाटील, पंचायत समिती सदस्य श्री श्यामा राठोड, महंत श्री संजय महाराज, वसंतनगर सरपंच श्री गणेश जाधव, वसंतनगर उपसरपंच श्री अनिल नाईक, खरेदी विक्री manora संचालक श्री देवानंद मोहिते, श्री दादाराव दुमारे, खरेदी विक्री manora माजी संचालक श्री गजानन राऊत, धावंडा सरपंच श्री अमोल राठोड, श्री विकास राऊत, श्री सुनील राऊत, श्री बबन उफाडे, ग्रामपंचायत सदस्य, आमकिनी सरपंच तथा कृषी उत्पन्न बाजार समिती manora संचालक श्री दिनेश राठोड, श्री अशोक मुंशीराम राठोड, सावडी माजी सरपंच श्री गणेश राजगुरे, श्री लक्ष्मण पारधी, श्री अरुण मेडमवार, श्री श्रावण मेटकर, श्री संतोष मोहिते, श्री ज्ञानेश्वर दाळवाटे वाईगोड, श्री नारायण वानखडे, श्री विजय वानखडे, श्री प्रभू जाधव, श्री गजानन वानखडे, ग्रामपंचायत सदस्य श्री दगडू खंडारे, श्री गणेश खंडारे, श्री चंदू केवळ जाधव शेंदोना, गोंडेगाव खरेदी विक्री manora माजी अध्यक्ष श्री मारुती गोरसडे, माजी सरपंच श्री गणेश गोरसडे पोहरादेवी, श्री TR Maharaj, Bhaktaraj Maharaj, Shri Premdas Maharaj, Shri Manikrao Guge, माजी सरपंच उपसरपंच श्री रमेश पवार, श्री अनिल ढोके, श्री नंदू वावडे, श्री राजाराम राठोड, ग्रामपंचायत सदस्य श्री गजानन भालेराव, ग्रामपंचायत सदस्य सुशील पुसांडे, ग्रामपंचायत सदस्य श्री किरण दारवेकर, फिरोज शेख, श्री बालकदास कडुकार, श्री गोविंद राठोड महाराज, श्री प्रमोद विलायतकर, श्री हरिचंद महाराज, श्री गजानन गायकवाड, श्री शक्ती राठोड, श्री गुलाब पुसांडे व आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. गजानन पंडितकर, Washim 24 news.